नमस्कार. जसं आपल्याला जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता पुढच्या शेतकऱ्यांच्याकडे आलेलो आहोत. बापूसो जाधव यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये आपण आलोय. तर आपण जाधव सरांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय अनुभव आले जाधव सरांच्या आणि प्लॉटमध्ये काय अनुभव आले. सर नमस्कार.
नमस्कार.
आणि त्यांच्या मॅडम सुद्धा आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचा हा ह्या प्लॉटची लागवड कधीची आहे?
4 मार्च.
4 मार्च 2024 ची लागवड आहे.
24.
अच्छा, मग तुम्ही हे क्षेत्र किती आहे?
20 गुंठ.
20 गुंठ.
हां.
वाण कोणता केलेला आहे हा?
ही वराठी.
C variety.
C.
अच्छा, व्हेरायटी म्हणजे सरांनी आधी मला सांगितलेलं आहे म्हणून ते मी कव्हर करते, कारण का आधी फर्स्ट टाइम ते कॅमेऱ्याला फेस करतायत म्हटल्यानंतर थोडंसं त्यांना जमलिंग होतंय, पण तरी सुद्धा त्यांनी बोलण्याचा प्रयत्न करतायत.
हां.
ते सुद्धा आम्हाला लाख मोलाचं आहे बरं का सर, <laughs> कारण का वयाची 82 त्यांनी गाठलेली आहे. वयाच्या 82 नंतर सुद्धा एवढं कष्ट करणं आणि ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आणणं. आता तुम्ही जर नवीन शेतकरी असाल किंवा तुम्हाला असं वाटतंय की मला इन्व्हेस्टमेंट किंवा मला चांगलं पीक म्हणून किंवा पैशासाठी पीक म्हणून जर करायचंय, जर 82 वर्षाचे आपले आजोबा जर करत असतील तर तुम्ही आम्ही तर काहीच नाहीये, म्हणजे कोणीही ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट हे करू शकतंय मॅनेज.
काहीच नाही, काय नाही, काय नाही. करू शकता, करू शकता तेच.
नक्कीच एवढी तरी खात्री आता मला वाटायला लागली. म्हणजे असं नाहीये की आपल्याला धावपळ जास्त करावी लागते.
हो, नक्की नक्कीच. नाही नाही.
आज ह्यांचं वय 82 असून सुद्धा चांगलीच तुमची धावपळ चालू आहे. तर आतापर्यंत तुम्ही प्लॉटमध्ये माल किती निघाला ह्या वर्षी? आता पहिलंच वर्ष आहे, मग किती आतापर्यंत ड्रॅगन फ्रूट?
हा, पहिलं. 2.75 टन निघाला.
2.75 टन.
पावणे
2.75 टन.
2700 किलोच्या आसपास निघालं सर.
हां, 2700 किलो निघाला.
अच्छा, म्हणजे 2700 किलोच्या आसपास निघाला.
हा हां हां.
जाधव सर तुम्हाला माहीतच असेल बऱ्यापैकी, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे म्हटलं ना.
हा, तेच काय. हो, तेच काय, बऱ्यापैकी प्लॉटचं माहीत असतंय. सरासरी मार्च 2024ची लागण आहे.
हा.
2700 किलोपर्यंत माल निघालेला आहे. पण आता इथून पुढं काय निघेल ते निघेल, ते त्या नोव्हेंबरपर्यंत आहे.
काय निघाल?
तर ते तरी बी त्या मालाची साईज वगैरे एका एका पानावर आता तीन तीन फळं असताना सुद्धा साईज वगैरे बघू शकताय तुम्ही.
होच ना, एका पानावर सुद्धा 3 फळं आहेत आणि पानं सुद्धा अशी खाली टेकलेली आहेत.
तर तेच काय. आणि वयाच्या 82व्या वर्षी सुद्धा हे पूर्ण स्वतः सगळे बाग हँडल करतात. माल काढणे स्वतः करते दोघं. टोटल सगळं स्वतःचं नियोजन आहे त्याचं. आणि ह्यांचे जुने 20 गुंठ बाग आहे आणि नवीन आत्ता 8 महिन्याची बाग लावलेली आहे.
हो का?
1 एकर क्षेत्र आहे ते.
हा,
8 महिन्याच्या 1 एकर क्षेत्रामध्ये सुद्धा आत्ता 8 महिन्याच्या बागेवरती सुद्धा माल धरलेला आहे ते.
हो का?
हो.
8व्या महिने सुद्धा
हो,
आठव्या महिन्यात, आठव्या
माल लागतोय.
धरलाय.
आत्ता धरला आहे तिथं.
हो का?
आणि ते बी बाग एकदम टॉपचे आहे बाग तिथे.
हो का?
हां, म्हणजे ह्या बागेला तर विशेष नाही, बाग आहेच जुनी, पण ते.
ही एक फुटाच लाव.
तुम्हाला जाधव सरांचं मार्गदर्शन कसं वाटलं मग?
एक नंबर.
एक नंबर.
घरातल्या गत.
हो का?
होय.
घरातल्या गत म्हणायला पण त्यांनी तसं काम केलेलं असेल म्हणून घरातल्या गत म्हणताय.
केलंय केलंय.
घरातलं मग सकाळी सांगितलं, सकाळी जरी नाही यायचं झालं तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत ती घरी येतात
अहो, घरच्या माणसागतच काम केलं ना. येणार.
हो का?
आणि बघून जातातच.
होय का?
जरी आम्ही घरी असो नसो, ती स्वतः घेऊन फिरून जाते तीच.
पुन्हा
हम्म हम्म हम्म.
असं
सांगणार मला मालोत बागत बघून गेलो, असं असं आहे.
हा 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 हा.
ह्यांचं मुलगा सर्व्हिसला आहेत, बाहेरची मुलं जॉबला आहेत, पण तरीसुद्धा हे यांच्या ह्या वयाच्या मनाने विचार केला तर हे पूर्ण हे स्वतः बाग आणले. आत्ताही माल तुम्ही हार्वेस्टिंग केलेला बघितला, यांनी स्वतः दोघांनी माल हार्वेस्टिंग केलेला आहे.
हम्म. हो.
म्हणजे कोणताही लेबर न लावता हे सगळे करतात.
नाही, लेबर लावत.
हो का?
हां, स्वतः सगळं करतात.
स्वतः सगळं मॅनेज करताय तुम्ही.
मग
हो,
मग तुम्हाला मानलंच पाहिजे बरं का <laughs> की तुम्ही आज वयाच्या 82 ला सुद्धा तुम्ही चांगलंच दोघ जण कष्ट करताय. 82 म्हणजे नाही म्हटलं तर एक 72 75 तरी असं 76
76 आहे.
76 वर्ष
आहे. <laughs> म्हणजे नाही हो, आम्ही आपलं 10 वर्षाचा असा पहिला म्हटलं ना तर 10 वर्षाचा असा डिफरंट पकडून मी चालले जरा, म्हणजे 76.
ह्या वयात सुद्धा लोक एवढी कष्ट करतात, एवढी स्वावलंबी आहेत.
हम्म.
मग आपल्यासारख्या तरुण पिढीला कितीतर मोठा आदर्श आहे हा, कितीतर मोठा आदर्श आहे ते.
पिढीला का शक्य नाही किंवा हा ना, नक्कीच आदर्श आहे. फक्त आपल्याला ते बघता आलं पाहिजे, ते शिकता आलं पाहिजे आपल्याला की हे जर करू शकता तर आपण का करू शकत नाही.
हां, ते का करू शकत नाही, तोच विषय आहे.
नक्कीच. आणि त्यामुळेच यांना पटत नाही की आताच्या पिढीला काय काम माहिती, ती काय आमच्यासारखं करून दाखवलंय.
हो हो,
नाव म्हणतोच की आम्ही
बरोबर ना? अहो मला माहित आहे ते.
नाही नाही, तेच
बोलायला गेलं म्हणजे आम्हाला काय जमते असं.
पण आताची पिढी औषधं खाते, औषधाचं खाते ती. पहिल्या पिढीला औषधाचं खाल्लेच नाही.
ते
हा हा हा.
असं आहे ना.
ते ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक
तो पण
भाजीपाला म्हणा नाही तर धान्य म्हणा, खाल्लंय का पहिल्या पिढीत?
हा. आणि त्या भाजीपाल्याला पण चव वेगळीच होती.
आणि आताची वेगळीच आहे. असं आहे.
हम्म हम्म हम्म.
अहो, तेव्हा रताळं गाजरं खाईन दिवस काढायचं, तेव्हा भाकरी आहे का?
हा हा हा.
आत्ताची कंडिशन, फळाची कंडिशन फार वेगळी होते
हा,
आताच काय, आता फळं सुद्धा आम्हाला फवारणीशिवाय आणि बिना औषधाची नाही, ते ऑर्गॅनिक नाहीच.
तेच. आणि हे सुद्धा टोटल बाग का नाही, बऱ्यापैकी 95% ऑर्गॅनिकवर ट्रीट आहेत बागा.
हा हा.
अगदी 5% इमर्जन्सीसाठी आपण केमिकल घेतो, नाही असं नाही, पण ते 95% ऑर्गॅनिकवर ट्रीट केलेले आहेत.
हम्म. हा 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 हा.
त्यामुळे फळ खायला वगैरे गोडीला. आणि ह्यांच्याकडे हेच नाही, ह्यांनी शॅम्पलला जम्बो बी लावले.
हा, ते मला दाखवलं त्यांनी.
हा, जम्बोचाही पोल शॅम्पल.
जम्बोचं सुद्धा त्यांनी ट्रायल,
आता दादा तुम्हाला
ठीक आहे,
तर ते मला काय म्हटले माहितीये का, मला म्हटले त्याला फळ कसं लागतंय म्हणून ते ठेवलेलं आहे.
त्याच्यात
मी म्हटलं त्यांना की म्हटलं पिकलंय त्याचं फळ, म्हटलं मला खायचंय, ते म्हणे ते ट्रायल साठी ठेवलेलं आहे, जम्बोच आहे ते, स्पेशल जम्बोचा लावलेला आहे.
म्हणून स्पेशल लावलं आहे ती झाड.
त्याच्यात आणि याच्यात दादा फरक काय दिसला तुम्हाला?
यात आणि त्यात लांब फरक.
काय फरक आहे?
काय फरक आहे?
फरक म्हणजे ह्याच्यावर माल कसा टापरून येतो या,
जास्त
माल ह्याच्यावर जास्त येतो आणि त्याच्यावर कमी येतो.
कमी येतो या,
कमी येतं.
हो का?
हा, आणि त्या
बर,
हा.
ह्याच्यावर माल मोठा होतो, त्याच्यावर माल बारीक आहे.
बारीक मोठा होईना.
होय का?
मोठा असा होत नाही,
हा हा.
तुम्ही
बारीक हा एवढाच राहतो.
आणि चवीला?
चवीला तेला जास्त गोडी
ती गोडी आहे
त्याला पिकल्यानंतर का नाही,
आहे, ह्याला कमी गोडी आहे. आणि ह्याला पिकल्यानंतर लई गोडी.
तर जास्त गोडी आहे.
पिकल्यानंतर जास्त गोडी ह्यालाच आहे
हा,
हो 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 हो.
ॲक्च्युली.
जास्त पिकलं का नाही ह्याला गोडी
हां, ह्याला
ह्याला लई गोडी आहे.
कमी आहे, मग त्याच्यापेक्षा ह्याला गोडी येते.
गोडी जास्त आहे.
होय.
शुगर लेवल ॲक्च्युली ह्याला जास्त आहे तिकडे, त्यामुळं.
हा हा हा. बरं, चालेल जाधव सर, आपले मनापासून धन्यवाद, तुम्ही दोघांनीही वेळ दिला.
धन्यवाद.
तर चला मग पुढच्या शेतकऱ्यांना भेटूया.
नमस्कार. जसं आपल्याला जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण पुढच्या शेतकऱ्यांच्या प्रकाश जाधव सरांच्या आपण ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटला आलेलो आहोत. आणि सर नमस्कार.
नमस्ते.
आणि सरांच्या मॅडम सुद्धा आहेत. नमस्कार मॅडम. सर तुम्हाला तुम्ही ही प्लॉट कधीची लागवड आहे तुमची?
आमची हे जानेवारी 2024ची लागवड आहे.
24ची लागवड आहे. तर कोणता वाण केलेला आहे?
सी व्हरायटी आपली.
सी व्हरायटी.
सी व्हरायटी.
क्षेत्र किती आहे सर?
क्षेत्र टोटल 40 गुंठ आहे, म्हणजे 1 एकर.
1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र.
मग आतापर्यंत किती हार्वेस्टिंग केले, किती प्लॉट केला असं म्हणजे?
तर टोटली आत्तापर्यंतचा आपला गेलेला माल जो मार्केटला आहे तो 6.5 टनावरती गेलेला आहे.
6.5 टनावरती. आज पण आपण आल्या आल्या बघितलं की मॅडमचं चाललं होतं हार्वेस्टिंग करायचं, चालूच आहे आज पण तुमच्या प्लॉटमध्ये.
टनावरती टोटल हार्वेस्टिंग. हो हो, चालू आहे.
त्यामुळे आपल्याला ऍक्च्युली काही झाडांना प्लॉटमध्ये माल कमी दिसतो. तर अजून जे जिथं राहिले हार्वेस्टिंग करायचं तिथं सुद्धा आहे. आणि साईज तुम्ही खरंच नोटीस करा, मी सुद्धा नोटीस केले. पण ह्या प्लॉटमध्ये सर, तुमच्या प्लॉटमध्ये मला एक युनिक बघायला मिळालं की एका एका पानाला ना अशा कळ्या भरपूर आहेत, पाच सहा पाच सहा कळ्या सुद्धा आहेत आणि एका पानाला अशी 3-4 फळ आहेत.
होय होय,
आणि ते सुद्धा म्हणजे लहानच आहेत असं सुद्धा नाहीये की भरपूर मोठी झालेली आहेत ती सुद्धा फळं. म्हणजे असं जे आपण म्हणतो ना की जुळी असल्यामुळे लहान मोठं थोडंसं राहतं, पण तसं नाहीये, साईज अगदी परफेक्ट आहे ते दोन्हीला सुद्धा.
परफेक्ट साईज चांगला परफेक्ट झालेला आहे तो.
मग तेच ना, मी आता काढले काही फोटो काढले तुमच्या प्लॉटमध्ये, व्हिडिओ सुद्धा केला, पण ते मला ते नोटीस झालं. आम्ही कसं हे प्लॉट वेगवेगळे बघितल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी नोटीस झाल्या.
बरोबर.
तर सर तुम्हाला जाधव सरांचं मार्गदर्शन कसं वाटतं?
नाही, त्यांचं मार्गदर्शन एकदम एक नंबर, म्हणजे टॉपमध्ये आहे.
हो का?
व्यवस्थित आहे मार्गदर्शन. वेळोवेळी ते मार्गदर्शन येऊन करतात.
हां.
किंवा जरी त्यांना नाही वेळ मिळाला तरी ते आम्ही कॉलवर त्यांचे संपर्क करून म्हणजे ते समस्या सोडवून घेतो आम्ही.
फोनमुळे तेवढ्या एक गोष्टी सोप्या झालेल्या आहेत की आपल्याला मार्गदर्शन म्हणा किंवा एखाद्याशी संवाद साधायचा, डायरेक्टली व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही त्यांना दाखवू शकताय की सर अशी अशी सिच्युएशन आता प्लॉटमध्ये आहे तर मग काय करू द्या, त्याच्यावरती लगेच तुम्हाला जाधव सर मार्गदर्शन सांगत असतील.
हो, सिच्युएशन बरोबर आहे. हो हो हो, मार्गदर्शन करतात. वेळोवेळी असते मार्गदर्शन.
असतंय ना?
बरोबर.
नाहीतर असं काही नाही ना की त्यांचं स्वतःचं बघत असताना ते बाकीचे शेतकरी मॅनेज करतायत, त्यांनी वेळ दिला नाही, असं कधी झालंय का?
नाही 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 नाही, असं नाही कधी झालं, कधीच नाही.
कधीच नाहीये. तर नक्कीच मला वाटतंय की खरंच जाधव सर सगळ्यांना खूप वेळ देताय बरं का सर तुम्ही. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
सर मला मनापासून तुमचे आभार मानावेसे वाटतील बरं का, कारण का तुम्ही एवढा वेळ देणं, कारण का स्वतःचं क्षेत्र करत असताना आज इतरांना एवढा वेळ देणं खूपच स्ट्रगल करण्यासारखं काम आहे हे तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
मग तुम्ही मॅनेज कसं करताय आणि कसं सगळ्यांना वेळ देताय आणि सगळ्यांची मनं जपताय तुम्ही?
नाही, मॅनेज तर करावंच लागेल तर का तर काय आहे की जे शेतकरी नवीन उभा राहणार आहेत त्याच्यातनं नवीन शेतकऱ्यांना काय समस्या असते ते आम्ही नवीन असताना भोगले.
हम्म.
आणि जर का गायडन्स नसला तर तो शेतकरी काय करू शकतो हे बी मी स्वतः बघितलं इथं काय.
हम्म.
त्यामुळं टोटली आपलं जे मॅनेजमेंट आहे ते पाठीमागं लावून जर का शेतकऱ्यांना नाही वेळ देऊ शकलो, काय झालं तर पुढं प्रॉब्लेम अनेक शेतकऱ्यांचे सॉल्व करताना मर्यादा येते.
हम्म.
म्हणून साठी स्वतःचं मॅनेजमेंट लावून बाहेर मॅक्झिमम वेळ देण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
हम्म.
आणि असं काय नाही की शेतकरी हुशार असतात, तर यांची द्राक्ष बाग होते, हे बी अनुभवी शेतकरी आहेत, जुने आहेत.
हम्म.
त्यामुळे जे अनुभवी आहेत, जुने आहेत, त्यांना सगळ्या समस्या काय समजतात त्यांना, काय असं काय एवढं काय हे नाही.
पण नाही, किती जरी समजत असल्या तरी टोटली आता खूपच बदल झालेला आहे.
पण ज्यांना पीक क्षेत्र, हां, क्षेत्र नवीन असलं की थोडंफार ॲडिशनल
क्षेत्र नवीन, पीक नवीन आहे हे आपल्यासाठी, कारण का आपल्या देशात ह्या पिकाचं नव्हतंच, ह्या पिकाची लागवडच नव्हती.
नाहीच तर काय.
ही फर्स्ट टाइम आता म्हणजे काही वर्ष झाले की आपल्या भागामध्ये हे पीक आपल्याला बघायला मिळाले किंवा हे फळ बघायला मिळाले.
भागात.
पीक हे तसं सोपं आहे, तसं असं काही जास्त अवघड आहे असा विषय नाही. तिथं पीक सोपं आहे, फक्त कोणत्या वेळेला काय करायचं हे मॅनेजमेंटच महत्त्वाचं. जर सजेशन झालं तर ते शेतकऱ्यांना सोपं पडतं.
सर, हे तुमच्यासाठी सोपं आहे, कारण का तुम्ही स्वतः तुमच्या प्लॉटमध्ये 2-3 प्रकार घेऊन, 2-3 प्रकारचे घेऊन तुम्ही स्वतः डेमो आणि प्रॅक्टिकली अनुभव घेतल्यामुळे हे तुम्हाला सोपं वाटतंय.
आणि हो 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 बरोबर आहे, हो बरोबर आहे,
पण जे शेतकरी आता जसं की जाधव सरांसारखे जे शेतकरी नवीन यात उतरतायत तर त्यांना मार्गदर्शन करणं, कारण का त्यांना माहीतच नसतंय, नवीनच आहेत ना ते ह्या क्षेत्रामध्ये.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर.
आता भले ते द्राक्ष प्लॉटचे शेतकरी असतील पण ड्रॅगन फ्रूट मध्ये ते नवीनच आहेत.
ड्रॅगनच्या ड्रॅगन क्षेत्रात नवीन आहेत लोक, त्यांना थोडंसं एक सीझन जाईपर्यंत थोडंसं आपण सपोर्ट केल्यानंतर त्या लोकांच्या लक्षात येतं की बाबा काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
तेच. हम्म हम्म.
आणि आत्तापर्यंत जे मला महत्त्वाचं एक गोष्ट सांगायची आहे की आत्तापर्यंत जे आपण आपल्या बागेचं रेकॉर्ड बघत होतो उत्पन्नाचं, एवढं टनेज निघालं, तेवढं टनेज निघालं, की त्या लोकांना ऐकताना आता आमचा आणि जाधव साहेबांचा बी विषय व्हायचा की तुमचं एवढं बागेचं उत्पादन ऐकताना अचंबित होता येते, कोण म्हणतंय 3 टन पहिल्या वर्षी निघाल, कोण म्हणतंय 4 टन निघाल, हे विषय आमच्यातही व्हायचे दोघांत.
हम्म. हम्म.
हो.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेला सुद्धा मी म्हटलं की ज्यावेळेला तुमची बाग पहिल्या वर्षी मालावेल त्यावेळेला तुम्हाला कळेल.
हो का?
मग आज त्यांना मी जी गोष्ट सांगितलेली हे त्यांना कितपत बरोबर वाटतं, त्यांच्या बागेतनं गेलेला माल किंवा आत्ता जो हार्वेस्टिंग होणारा माल किंवा येणारा फ्लावरिंग, हे तंतोतंत जर हे काढला तर ते जवळपास येतेच, त्याच रेंजला येते तेच की.
त्याच त्याच टार्गेटला येते ते जवळपास.
हम्म.
सर, तुम्हाला तुम्ही हे प्लॉट करायच्या आधी किंवा नंतर तुम्ही असं दुसऱ्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटला तुम्ही भेट दिल्या का?
लागण करायच्या अगोदर काय दिलेली नव्हती कुठे भेट. आपण डायरेक्ट ह्यांच्या मार्गदर्शनाखालीच लागण केली.
अच्छा, म्हणजे सुरुवातच तुम्ही जाधव सरांच्याच मार्गदर्शनाखाली केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही काही प्लॉटला अशा भेट दिल्या का?
सुरुवातच. सर हां हो. असं दिल्या बाकी इतर प्लॉटना, पण इथं आपल्या भागात असतील त्या ठिकाणी जाऊन.
मग काय तुम्हाला थोडा फरक काय जाणवला का?
नाही, फरक चांगला आहे, फरक चांगला आहे त्या भागाच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये तसा भरपूर फरक आहे.
थोडाफार फरक काय जाणवला का?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ह्या प्लॉटची आणि त्यांच्या प्लॉटची तुलना करू शकत नाही.
नक्कीच नाही करू शकत आहे, कारण का मी सुद्धा पहिल्यांदा बघितले.
हो.
आता ही तुमचं वर्षाचे तरी प्लॉट आहे, तर मी काही प्लॉट जाधव सरांचे दाखवले, म्हणजे त्याला ऍक्च्युली जास्त हे नव्हतं म्हणून आम्ही ते प्लॉट व्हिडिओ केले नाही. 8 महिन्याचा प्लॉट आहे सर, तुम्ही तर दाखवला आम्हाला.
हो, साहेबांचा सुद्धा आहे 8 महिन्याचा प्लॉट
हो का, ह्यांचा
आपलं सुद्धा आहे की.
आणि त्या 8 महिन्याचा नंतरच्या प्लॉटवरही आम्ही माल घेतलेला आहे.
पण आहे.
घेतलं.
हा, मग तेच ना, म्हणजे 8व्या महिन्यात सुद्धा त्याला फ्लॉवरिंग येते किंवा फुलकळी येते, फळं येत आहेत
चालू आहे त्याचं तेच काय.
हो हो.
बरं.
आणि त्याचं सुद्धा उत्पन्न त्यांनी चांगल्या प्रतीचं घेतलंय. म्हणजे असं नाहीये की पहिल्या 8 महिन्यात येतच नाहीये फळ वगैरे,
हो हो,
नाही नाही, येतं येतं
असं काही सुद्धा नाहीये. खरंच खूप छान वाटलं बरं का, तुम्ही छान मार्गदर्शन करताय आणि जाधव सर तुम्हाला छान मार्गदर्शन त्यांचं भेटतंय आणि तुम्ही सर्वांनी आज माझ्यासाठी वेळ दिला त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून
छान, बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. तर जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण पुढच्या शेतकऱ्यांच्या प्रदीप जाधव यांच्या आपण ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय की हार्वेस्टिंग चालूच आहे. तर ही आपण गाडी पुढे ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही की इथे सुद्धा चौबाजूला आता म्हणायला गेलं तर सगळीकडे ड्रॅगन फ्रूटचं हार्वेस्टिंग चालूच आहे. तर आपल्यासोबत प्रदीप जाधव सर आणि त्यांच्या मिसेस आहेत, दोघांनाही नमस्कार. आणि जाधव सर तुम्हालाही नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही ही क्षेत्र किती तुम्ही ड्रॅगन फ्रूटसाठी निवडले आणि कोणता वाण केलाय?
हे 2 एकर निवडलेलं आहे आपण.
2 एकर.
आणि जाधव सरांच्या मार्फत शी व्हरायटी वाईज वेगळ्या कन्सेप्टमध्ये आपण ही राबवलेली आहे. हे
कधीची लागवड आहे?
4/2024, 4 जानेवारी 24.
2024ची. हा हा. मग आता ही एकच वर्ष झाले, असं जास्त काही झालेलं नाही, ते पहिलाच सीझन आहे.
हो, पहिलाच सीझन आहे, पहिला सीझन. हो.
मग 2 एकराचा टोटली आता हो पहिला सीझन आहे तुम्ही, म्हणजे एकदम तुम्ही 2 एकराची लागवड करावी हे तुम्हाला थोडं युनिक नाही वाटलं?
हो, सीझन आहे, बरं.
म्हणजे तुम्ही सक्सेस व्हाल नाही व्हाल किंवा तुम्ही खूप मोठं रिस्क घेताय वगैरे, ह्यात असं काय वाटलं नाही तुम्हाला?
हो, नाही वाटलं की, पण थोडंच काय झालं, जाधव सरांच्या विश्वास असल्यामुळं काय झालं, म्हटलं ही काय त्यांच्या हातानं गेलेलं आहे आणि त्यांनी ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे, असं पुस्तकी नाही, ग्राउंड लेवलला स्वतः त्यांच्या बागेत त्यांनी पूर्ण प्रयोग केल्यानंतर आम्हाला त्यांनी ती सोल्युशन दिलं, आम्हाला बागा लावा म्हणून सांगितले.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आपलं 2 एकराचं धाडस केलं.
हम्म. 2 एकराचं म्हणजे फक्त अजित जाधव सरांच्या तुम्ही मार्गदर्शनाने किंवा त्यांच्या विश्वासावरती तुम्ही एवढा विश्वास दाखवला की तुम्ही डायरेक्ट दोन एकर क्षेत्र तुम्ही निवडलं आणि व्हेरायटी तुम्ही सीज निवडली.
हां, असं. हो हो, हो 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 हो. आणि त्याच्या पुढं शीच निवडली. हो, त्याच्या पुढं बी कसं आहे, ऊस होता याच्यात, ऊस काढून टाकून मग मी ही केले, ऊस रोटर मारला ऊसावर आणि मग ड्रॅगनची लागण केली, असा विषय झाला.
ओके. हम्म. हम्म. हो का? हा हा. मग तुम्हाला आता ह्या वर्षी 2 एकरामध्ये तुम्हाला किती उत्पन्न निघालं
आत्तापासून 12 टन निघाले, अजून एक 17-18 टन निघणार, 100% निघणार.
आणि अपेक्षित काय अजून?
असं आहे.
तर हे आम्ही जे नियोजन सांगितलं हे 2 एकराचं उत्पन्न सांगितलेलं आहे सरांनी, कारण का असं होतं की हिशोब सांगितला गेला एकरी असेल
हां
एकरी धरला
हां
ड्रेनेज वगैरे, असं काही नाही.
बरोबर.
आम्ही 2 एकराचा हिशोब इथं सांगतोय, बरोबर.
बरोबर आहे. हां
तर सर साईज सुद्धा असं आम्ही जसं की अजित जाधव सरांच्या प्लॉटला बघितलंय तसेच ह्या सुद्धा प्लॉटमध्ये तुमच्या सुद्धा प्लॉटमध्ये साईज मध्ये काय असा डिफरंट नाहीये, 500-600 ह्या ग्रॅमच्या वरतीच.
हो नाही बरोबर. हो
कारण का ही एवढा अंदाजे आता मी का सांगू शकते तर अजित जाधव सरांच्या प्लॉटमध्ये आम्ही चक्क 7, 8, 10 फळं आम्ही काट्यावरती वजन करून बघितले, त्यामुळे हे आता मला ते अंदाज लागला.
भजन केलं.
जसं की सोनाराला हातात सोनं थोडंसं घेतलं की ते सांगतायत की किती ग्रॅम असेल, अशा पद्धतीने ते परफेक्ट झालंय ते थोडंसं.
बरोबर बरोबर.
पण नाही असं साईज मध्ये सुद्धा काही फरक नाहीये. तुम्ही समाधानी आहात का? म्हणजे
आम्ही भरपूर समाधान आहे म्हणजे हो, जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला पूर्णपणे समाधान वाटलं.
जाधव सरांनी मार्गदर्शन केले आणि
आणि जाधव सरांनीच ही कन्सेप्ट नवीन आणली. ते म्हणले असे असे कन्सेप्टमध्ये आपण काम करूया. चालते म्हणले करा आपण.
ॲक्च्युली हा बागाचा जो विस्तार दिसतो ना, हा विस्तार दिसतो हा तुम्ही कधीही दुसऱ्या बागेत बघा, हा 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या बागेचा विस्तार आहे, तेवढा हा विस्तार पहिल्या वर्षी आहे.
नक्कीच नक्कीच. मी सर तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये किंवा तुमच्या प्लॉटमध्ये आपण जो व्हिडिओ केला होता पहिल्या वर्षी, तर त्यात सुद्धा मला तो फरक जाणवलाय.
मग ज्या हम्म, हम्म.
मी अनेक प्लॉट बघितले पण पहिल्या वर्षी मला एवढे फुटवे किंवा एवढी पानं फुलं असं बघायला मिळालेलं नाहीये.
हा.
पण ह्या वर्षी तुमचं 8 महिन्याचे सुद्धा प्लॉट बघितले, म्हणजे ज्यांना तुम्ही ते हे केलेलं आहे तर त्यांचे सुद्धा मी प्लॉट बघितले.
हो, तिथंच ते.
8व्या महिन्यात सुद्धा त्यांनी फळधारणा केलेली आहे किंवा उत्पन्न त्यांनी घेतलेलं आहे.
हा, हो बरोबर.
अक्षरशः वर्ष 1.5 वर्ष फळच येत नाहीये
बरोबर.
नाही असं काय
किंवा तसं फ्लॉवरिंग किंवा ते पान फुटवे वगैरे असे नाहीत आपल्याला पाहायला मिळाले. पण हे जर बघितलं तर हे वाटतच नाही कुणाला, शक्यच म्हणजे पटणारच नाहीये की हे पहिल्या वर्षाचा प्लॉट असेल.
आता बरेच लांब बघून येते ते, संभाजीनगर, जालना, नाशिक, नागपूरवरून येते माणसं बघितले.
नाही, हे
मग सर तुम्ही असं दुसरे प्लॉट बघितले का?
हो बघितले की भरपूर बघितले.
मग तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये काय डिफरंट वाटतो
नाही, माझा प्लॉट बाकींच्या प्लॉट परत सरस वाटतो. आता ती काय मोठी पण आता ही नवीन कन्सेप्ट राबवल्यामुळे ती सरस वाटतो.
का बरं?
म्हणून का
जो प्लॉट 3 वर्ष 4 वर्षानंतर ग्रोथला येणार नाही, हे पहिल्या सीझनला ग्रोथ झालाय तेवढा, असा विषय झालाय नवीन कन्सेप्टमुळे.
मग असं जर फुटवे तुम्हाला पहिल्याच वर्षी पाहायला मिळाले तर दुसऱ्या वर्षी तुम्ही नक्की ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न घेणार आहे.
हो नक्की मिळणार नक्की. आणि ती कसं आहे, 3 वर्षानंतर बाग जी डेव्हलप व्हायची ना ती 1 वर्षातच डेव्हलप होते ना, 1.5 वर्षात, त्याच्या असा विषय आहे.
आणि इतर शेती आणि ड्रॅगन फ्रूट शेती ह्यातला आता यांनी अडचाली ऊस 10-12 कांड्या असताना त्याच्यावर रोटर मारून हे केलं.
ओके.
हो
हा
मग इतर शेती आणि ह्यातल्या शेतीत जनरली माणसाला ज्यावेळेला इन्कम यायला लागतो त्यावेळेला फरक कळतो या इतर शेतीत.
फरक कळतो बरोबर.
नक्कीच.
का तर शाश्वत स्वरूपाचं उत्पादन म्हटलं तर ह्या एवढ्याच सेक्टरमध्ये कमी जास्त प्रमाणात हमखास उत्पादन मिळू शकतं. तसं बाकीच्या इतर पिकामध्ये क्लायमेट इश्यू आहेत किंवा आणखीन बरेचसेच इश्यू आहेत तिथं काय, तर त्यामुळं ते त्याच्या मर्यादा येतात. असं सांगू शकत नाहीत की फिक्स. आता यांनाही कळलं असेल की ह्यांच्या टोटल व्यवस्थापन ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीत तरीसुद्धा यांना फिक्स उत्पादन पुढं दिसतंय,
दिसत होत,
हम्म हम्म.
असं इतर पिकात दिसत नाही तिथे.
नाही दिसत आहे.
इतर पिकात दिसत
म्हणजे
हां,
नाही, बरोबर आहे.
फिक्सली एवढं भेटेल किंवा एवढं आपल्याला बेनिफिट होईल असं
भेटेल की हो.
हां, रेट कमी जास्त होऊ शकतो.
नाहीये. आणि बऱ्यापैकी सर तुम्ही जे दाखवलेले प्लॉट आहेत, आता एवढ्या अनेक प्लॉटला आम्ही भेटी दिल्या तुमच्या मार्गदर्शनाखाली जे प्लॉट आहेत, काही प्लॉटनाच फक्त भेटी देऊ शकलो आम्ही, तर त्यांनी आंतरपिकं घेऊन सुद्धा त्यांचं आधीचं जी काही खर्च असेल बऱ्यापैकी त्यांनी नील केलेलं आहे.
हो, थोडाफार कमी.
म्हणजे कोणी भुईमुग केला,
हा,
ओके.
कोणी उडीद केलाय, कोणी हळद घेतली. तुमच्याच प्लॉटमध्ये मला वाटतं हळद होती आणि हा झेंडूची येते.
पण हो, तेच आले आले वगैरे आहे, कोणी झेंडूचे घेतले तिथे. हा, त्यांनी ते ज्या त्या पद्धतीने ज्या त्या भागात जसं हे आहे ते.
ज्यांना ती सोयीस्कर पडलंय तशा हिशोबानं त्यांनी ते आंतरपिका घेऊन तो पण बेनिफिट त्यांनी कमवलेला आहे.
हम्म. हो हो, बेनिफिट तुम्हाला.
तर चांगले वाटले, म्हणजे सगळेच प्लॉट असे सुपर बघायला मिळाले आम्हाला. असं काही नाहीये की हा म्हणजे तुमचाच प्लॉट फक्त A1 ला आहे आणि असं काही नाही.
तरी असं काय नाही, असं काय नाही, ते
नाही नाही, सगळे, हां, सगळेच हे म्हणलंय सगळं.
तुम्ही जे मार्गदर्शन केलेलं आहे ते सगळेच प्लॉट A1 ला आहेत.
सगळेच प्लॉट नाही ऑनलाईन, तरी आपण काय प्रत्येक प्लॉटवर काय जाऊ शकत नाही. का तर बराच बराच मोठा परत बराच
अहो आता तुमचे ते 200 झाले, कालच मला तो आकडा
हां, बरोबर आहे.
बराच मोठा समूह आहे.
ऐकायला मिळाला, तुम्ही 200 शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, एवढे 200 शेतकऱ्यांना भेटणं शक्य नाही.
तेच की जे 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 आहे तिथं आपण त्यांना धावण्याचा, जवळपास आहे त्यांना धावण्याचा प्रयत्न केलेला आहे तिथं काय.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर समजू शकतं की बाबा काय लेवलचे प्लॉट आहेत किंवा बाकीचे प्लॉट कसे असतील ते, तर तुम्हाला आयडिया आलीच असेल त्याचं.
नक्की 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 सर.
आणि जाधव सरासनी एवढी काळजी बरं का तुमच्या प्लॉटची, म्हणजे ज्यांच्या मार्गदर्शन लय काळजी भरपूर.
तेच काय
आपल्या ह्याच्यात वाईज थोडंच कमी बघतील, पण इतरांच्या ह्याच्यात लगेच बघते ती. फोन केला गेला की तिथं हजर होणार, सगळं मार्गदर्शन देणार टोटल.
हम्म हम्म हम्म. नाही, मला तर असं वाटतंय की जर कोणी नवीन शेतकरी म्हणजे ज्यांनी आधी कधी ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट केलेलाच नाहीये किंवा त्यातला त्यांना अनुभव जास्त नाहीये किंवा फक्त एखाद्याचा प्लॉट बघून येऊन म्हणजे एक 10-15 प्लॉट बघितले किंवा अगदी 50 प्लॉट बघू द्या आणि ते प्लॉट बघून येऊन त्यांची माहिती ऐकून स्वतः जर प्लॉट करायचं म्हटलं तर ते मला नाही वाटत की त्यांना ते शक्य होणार आहे.
नाही,
तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनासाठी गरज आहे,
तुम्ही जिथून जे रोपं वगैरे घेताना जिथून तिथूनच प्रॉपर तुम्हाला नियोजन मिळालं, म्हणजे प्रॉपर नियोजन तिथूनच भेटणं गरजेचं आहे.
मिळणं गरजेचं.
का तर त्या व्हरायटीवर किंवा त्या याच्यावर त्या व्यक्तीने जे केलेले प्रयोग, हां, प्रॅक्टिकल अनुभव, ते समोरच्या व्यक्तीला ते उपयोगी पडतात.
त्यांनी प्रॅक्टिकल अनुभव घेतलेले असतात. नक्कीच.
फक्त त्यांनी ते रिस्पॉन्स दिला पाहिजे, त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. हे कम्युनिकेशन जे आहे ते ते
नाहीतर एखादं काय करणार आहे की हा रोप म्हणजे पानं दिली, त्यांचा विषय संपला, पानं दिली, आता बाकीचं
हां,
हो,
माझी काही जिम्मेदारीच नाहीये, असं नाहीये.
नाही आम्ही बघितल्या, हो,
पण अजित जाधव सरांनी ते न करता फक्त रोपं देऊन ते शांत बसलेले नाही, तर त्यांनी मार्गदर्शन सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
आम्ही अशा इतर बागा बी बघितल्या, तर त्यासनी विचारलं आम्ही, बाबांनो तुमचं मार्गदर्शन काय, म्हणले रोपं नेल्यानंतर फोनच उचललं ना, ती मार्गदर्शन तरी सोडूनच द्या, असा विषय.
हो का?
ते त्यांच्या जिम्मेदारीवरच बोलता नेताना सुरुवातीला नेतात,
त्यानंतर आपण तुम्हाला हो.
नेताना सुरुवातीला गोड बोलतात की हे असं होतं ते तसं होतं, पण नेल्यानंतर परत ते फोनच उचलत नाही. हे बी मोठा मायनस पॉईंट आहे. मग आता त्या शेतकऱ्यांना काय करायचं, त्यानं सगळं पूर्णपणे इकडं तिकडे मिळून 4 रुपये करा
मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना जे नवीन ह्या ड्रॅगन फ्रूट मध्ये येणार आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
नाही, योग्य जागी योग्य ठिकाणी जर ते गेले का नाही, म्हणजे कोणीकडे जाऊन दे, योग्य ठिकाणी गेले माणसांचे बाबा ते 100 प्लॉट त्यांनी बघून दिले, पण बाबा जिथं वाटेल ना बाबा ही व्यक्ती योग्य ठिकाणी आहे तिथंच त्यांनी रोपं घेऊन हां चांगले करेल असा विषय, अशा जागीच त्यांनी रोपं घ्यावं किंवा अशा जागीच त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्यावं.
किंवा हे व्यक्ती मला मार्गदर्शन चांगलं करेल. हा तेच ना. पण कसं होतं की आता युट्यूब किंवा सोशल मीडियाची दुनिया असल्यामुळे संवादापेक्षा ते युट्यूब किंवा सोशल मीडियावरती सर्च करतात की आम्हाला तुमची गरज नाही, आम्ही तुम्हाला विचारत नाहीये, त्याच्यावरती बघितलं जातं. तर त्याच्यावरती तुम्ही बघत असाल तर तुम्हाला होय आम्ही स्मार्ट शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला हा व्हिडिओ दिसतोय आणि मार्गदर्शन अजित जाधव सरांनी अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ आम्ही ह्याच्यावरती टाकलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला जर मार्गदर्शन हवं असेल तर अजित जाधव सरांचा तुम्हाला पत्ता तर माहीतच आहे, तर त्या पत्त्यावरती तुम्ही पोहोचू शकताय आणि त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय की कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा रोपं पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला भेटून जातील आणि मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला त्या प्लॉटमध्ये भेटून जाणार आहे. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा अजित जाधव सरांना, त्यांचा पत्ता आहेच त्यांच्या व्हिडिओमध्ये, तर तोही बघा तुम्ही. आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. सर मला मनापासून तुमचे आभार मानावेसे वाटते आणि सगळ्यांच्या मनापासून आभार बरं का आधी प्रथम, आणि अजित जाधव सर तुमचे मनापासून आभार, कारण का एवढं मार्गदर्शन करत असताना म्हणजे सगळं तुमचं बघत असताना सगळ्यांना मार्गदर्शन करून सेम प्लॉट आणणं, सेम प्रोसेस, काही सुद्धा डिफरंट नाहीये, म्हणजे काही सुद्धा बदल नाहीये, वजनाला सुद्धा सेम फळं तशीच आहे,
नमस्कार, धन्यवाद. धन्यवाद. Thank you, thank you. बरोबर, जे आपल्या प्लॉटमध्ये आहे ते सेम सगळ्यांच्या प्लॉटमध्ये.
ते सगळ्यांच्या प्लॉटमध्ये सेम आहे. म्हणजे हे फरक मला का कुठेच जाणवला नाहीये, सगळीकडे सेम तुम्ही लक्ष दिलेलं आहे.
बरोबर बरोबर
माणूस काय म्हणतं की 10 एकर क्षेत्र सांभाळणं आणि 1 एकर करणं ह्याच्यात फरक आहे, पण तुम्ही तुमचं करत असून सुद्धा इकडे सुद्धा तुम्ही तेवढंच लक्ष देताय आणि त्या शेतकऱ्यांनी सुद्धा तुमच्यावरती तेवढाच विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला तुम्ही कुठेही दगा बसून देत नाहीये.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, बरोबर आहे, बरोबर. नाही, जे आपल्या ह्याच्यात प्रॅक्टिस आहे तेच इथे करतोय आणि जे सांगतोय आम्ही मार्गदर्शन करतोय, त्याबरोबर त्याही शेतकऱ्यांनी जे स्वतः आपले इम्प्लिमेशन करते, त्यांचंही कष्ट आहे, आमचं सांगणं मार्गदर्शन करणं आमचं काम आहे. त्या पद्धतीने त्यांचं इम्प्लिमेशन करणं हे आहे, त्यांच्याही कष्टातनं ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. आमचं मार्गदर्शन आहे, त्यांचा कष्ट, ह्या दोन्ही मिळून कॉम्बिनेशन झालं तरच प्लॉट एक नंबर.
नक्कीच दोन्ही कॉम्बिनेशन व्यवस्थित असेल तर आहे, नाहीतर मला सांगा तुम्ही सांगितली फवारणी बरोबर आहे, आज आता ढगाळ वातावरण आहे, जसं की द्राक्ष प्लॉट असेल तर ढगाळ वातावरण असलं की लगेच फवारणी किंवा काय असं करावे लागतात लगेच आपल्या झटकेपट गोष्टी.
तर तेच काय, बरोबर.
तर तशा ड्रॅगन फ्रूटवरती जर काही असतील तर तुम्ही जर आत्ता सांगितले आणि शेतकऱ्यांनी जर 2 दिवसांनी ते फवारणी दिली तर त्याचा काहीच उपयोग नाहीये,
बरोबर आहे, बरोबर
नाही, बरोबर, वेळेत
बरोबर आहे ना. म्हणजे
बरोबर.
वेळेत गोष्ट झाली
त्यावेळेला त्यांनी ती करणं, वेळेत करण्या गोष्टी हे खूप महत्वाचं आहे.
ते करणं महत्वाचं.
तर
म्हणजे जी महिन्याच्या महिन्याला किंवा काही आठवड्याने जी काही फवारणी असतील ती वेळेत करणं तेवढंच मोलाचं आहे.
जस बरोबर. हो हो, बरोबर आहे. कोणते
म्हणजे नाहीतर तुम्ही मस्त त्यांना काउन्सिलिंग केलंय किंवा तुम्ही त्यांना सांगितले पण त्यांनी पण वेळेत करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर. त्याचं रिॲक्शन प्लॉटवर दिसते.
दिसत मग तेच ना, मग हा डिफरंट आहे की तेवढंच म्हणजे तुमचं मार्गदर्शन आणि त्यांचं कष्ट तेवढंच मोलाचं आहे.
तेच काय, तेच काय. त्यामुळे.
तर मला तर असं वाटतंय व्हिडिओ आपण इथेच थांबूया, खूपच मोठा व्हिडिओ झालेला आहे आजचा. तर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद आणि तुमच्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.